आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
परभणी जिल्ह्यातील सात नगर परिषदांच्या सदस्यपदासाठी आणि थेट अध्यक्षपदाच्या सार्वत्रिक निवडणुकांकरिता उद्या मंगळवारी दोन डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. मतदारांना सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच या कालावधीमध्ये मतदान करता येणार आहे. लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता मतदारांनी निर्भयपणे आपल्या मतदानाचा अमूल्य हक्क बजावावा असं आवाहन जिल्हाधिकारी संजयसिंह चव्हाण यांनी केलं आहे. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड, जिंतूर, सेलू, मानवत, पाथरी, सोनपेठ आणि पूर्णा नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. मतदान केंद्रांवर मतदारांसाठी आवश्यक त्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. मतदानाच्या पार्श्वभूमीवर नगर परिषद क्षेत्रामध्ये कडक सुरक्षा बंदोबस्त तैनात करण्यात आला असल्याची माहिती जिल्हाधिकारी संजयसिंह चव्हाण यांनी दिली आहे. धम्ममैत्री संवाद अभियानाच्या पाठपुराव्याला यश मिळालं असून परभणीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातील सुशोभीकरण तसंच नो पार्किंग फलकाचं अनावरण आज मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बी एच सहजराव हे होते. यावेळी नवा मोंढा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक एम एम मांजरमकर, शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक दीपक दंतुलवार, ज्येष्ठ नेता रानुबाई वायवळ, स्वच्छता अधिकारी करण गायकवाड, सुरेश हिवराळे, संजय बगाटे, धम्मदीप रोडे, कचरू गोडबोले, गौतम भराडे, उमेश शेळके, सचिन पातपुंजे, अर्जुन पंडित, रणजित मकरंद, संजय मुळे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पोलीस निरीक्षक मांजरमकर यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर पुतळ्याच्या दोन्ही बाजूंना उभारण्यात आलेल्या नो पार्किंग फलकाचं अनावरण शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक दीपक दंतुलवार यांच्या हस्ते करण्यात आलं. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड, जिंतूर, सेलू, मानवत, पाथरी, सोनपेठ, पूर्णा या नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी उद्या दोन डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. सार्वत्रिक निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया शांततेत, निर्भय आणि न्याय्य वातावरणात पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी ज्या ठिकाणी मतदान होणार आहे त्या ठिकाणी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचं कलम एकशे त्रेसष्ट लागू करण्यात आलं आहे. या कलमान्वये जिल्हाधिकारी संजयसिंह चव्हाण यांनी असे आदेश निर्देश दिले आहेत की नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अंतर्गत परभणी जिल्ह्यात ज्या ठिकाणी मतदान केंद्रांवर मतदान होणार आहे त्या ठिकाणी शंभर मीटर परिसर परिसरात सर्व पक्षाचे कार्यालय, उमेदवाराचे मंडप, सर्व दुकानं, mobile, cordless phone, pager, wireless set, ध्वनिक्षेपक व सर्व प्रकारचे फेरीवाले व इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणं, निवडणुकीच्या कामाव्यतिरिक्त खाजगी वाहनं, संबंधित पक्षाचे उमेदवाराचे चिन्हाचे प्रदर्शन व निवडणूक कामाव्यतिरिक्त इतर व्यक्तींना प्रवेश करण्यास प्रतिबंध करण्यात आलेला आहे.
आगामी महानगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडी हा पक्ष पुरुषांबरोबर स्त्रियांनाही समान संधी देणार असून महिलांनी या लढाईसाठी सज्ज असलं पाहिजे. महिला म्हणून कुठेही मागं न राहता आपणही स्थानिक प्रश्नांना वाचा फोडली पाहिजे. आपल्या समस्या जाणून घेऊन त्यावर आवाज उठवला पाहिजे. येणाऱ्या काळात एकत्रित राहून संघटन मजबूत करण्यावर भर द्यावा, असं प्रतिपादन वंचित बहुजन आघाडीचे केंद्रीय कार्यकारिणी सदस्य अशोक सोनवणे यांनी केले. परभणीच्या महिला जिल्हाध्यक्षा सुनीता साळवे यांच्या जिल्हा संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमाला भीमराव तायडे यांची उपस्थिती होती. तर यावेळी गणेश गाडे, अशोक वायवळ, बाबासाहेब जाधव, सिद्धार्थ रायबोले, अमोल वाघमारे, प्रताप पंडित, बी आर आव्हाड, बापूराव मोरे यांची उपस्थिती. परभणी नागरी सहकारी पतसंस्थेच्या संचालक मंडळाची निवडणूक आज शांततेत पार पडली. विशेष म्हणजे ही निवडणूक बिनविरोध पार पडली असून अध्यक्षपदासाठी डॉक्टर संप्रिया राहुल पाटील तर उपाध्यक्षपदासाठी कीर्ती चौधरी यांची निवड करण्यात आली. महिला सक्षमीकरणाच्या दिशेनं उल्लेखनीय कार्य करणाऱ्या पतसंस्थेनं अल्पावधीतच व्यापक विस्तार केला आहे. महिलांना स्वावलंबनासाठी रोजगार निर्मिती, कर्जपुरवठा आणि बचत गटांच्या माध्यमातून सक्षम करण्याचं कार्य संस्थेच्या मार्फत केलं जातं. आमदार राहुल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर संप्रिया पाटील यांनी महिलांना एकत्रित करून या पतसंस्थेची स्थापना केली असून सध्या संस्थेअंतर्गत तब्बल चारशे सेहेचाळीस महिला बचत गट कार्यरत आहेत. निवडणुकीत अध्यक्षपदाबरोबरच अन्य पदांवर देखील एकमताने निवड करण्यात आली. त्यामध्ये उपाध्यक्ष कीर्ती चौधरी, सचिव अंबिका डहाळे, कोषाध्यक्ष रेखा गवारे यांची निवड करण्यात आली. तर संचालक म्हणून कैलास झाडे, नितीन गरुड, श्याम परिहार, सुनीता कांबळे, श्रीराम गरुड, संदीप चौधरी, उज्ज्वला घाटगे यांची निवड करण्यात आली. या संचालक मंडळाला सहाय्यक निबंधक भाग्यश्री मुंडे यांनी मान्यता दिली असून नव्या मंडळाची अधिकृतरित्या पूर्णपणे स्थापना झालेली आहे. तर निवडणुकीनंतर आयोजित कार्यक्रमामध्ये आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी नवनिर्वाचित संचालक मंडळाचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीकरिता नगराध्यक्ष आणि सव्वीस नगरसेवक पदांसाठी दोन डिसेंबर रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच या वेळात मतदान होणार आहे. या निवडणुकीकरिता एकूण पन्नास मतदान पथकं सोमवारी मतदान केंद्राकडे रवाना झाली असून सर्व केंद्रांची तयारी पूर्ण झाली आहे. संपूर्ण निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पडावी यासाठी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. एकूण चौवेचाळीस हजार नऊशे त्र्याण्णव मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यामध्ये बावीस हजार पाचशे शहाण्णव पुरुष आणि बावीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी महिला मतदाराचा समावेश असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी उदयसिंह भोसले यांनी दिली आहे. मतदान प्रक्रियेसाठी यंत्रणा सज्ज असून मतदारांनी लोकशाही मजबूत करण्यासाठी जास्तीत जास्त संख्येनं मतदान करावं असं आवाहन देखील त्यांनी केलं आहे. याप्रसंगी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर शिवाजी मगर, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तुकाराम कदम तसंच पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांची उपस्थिती होती. बाललैंगिक अत्याचाराच्या गंभीर प्रकरणामध्ये गंगाखेड येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश जी पी बावस्कर यांनी आरोपी हनुमान खटके याला तीन वर्षे सश्रम कारावास आणि तीन हजार रुपये दंड अशी शिक्षा ठोठावली आहे. सहा जानेवारी दोन हजार एकवीस रोजी दुपारी चार वाजता आरोपीनं पीडितेला तुझ्या वडिलांचा फोन आलाय असा बहाणा करून आपल्या घरी बोलावलं आणि तिचा विनयभंग केला. या प्रकरणी पीडितेच्या वडिलांच्या फिर्यादीवरून पालम पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला. तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक व्ही एम साने यांनी तपास करून दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केलं. या प्रकरणातील एकूण नऊ साक्षीदारांची साक्ष नोंदवण्यात आली. यात पीडितेचा जबाब, प्रत्यक्षदर्शी साक्ष आणि तपास अधिकाऱ्यांची साक्ष निर्णायक ठरली. अभियोग पक्षाचा युक्तिवाद मान्य करत न्यायाधीश पी बावस्कर यांनी तीन वर्षे साधा कारावास व एक हजार रुपये दंड सर्व शिक्षा एकत्रित चालणार असून आरोपीला तीन वर्षे सश्रम कारावास आणि तीन हजार रुपये दंड अशी अंतिम शिक्षा ठोठावण्यात आली. या प्रकरणात जिल्हा सहाय्यक सरकारी वकील डी यू दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक सरकारी अभियोक्ता एस बी पोळ यांनी प्रभावी युक्तिवाद केला. त्यांना सहाय्यक सरकारी वकील एस डी वाकोडकर, कोर्ट पर्यवेक्षक अधिकारी श्रीमती एल व्ही मुंडे यांनी सहकार्य केलं. विकास कुटे निर्मित व प्रदीप टोनगे व मंगेश शेंडगे दिग्दर्शित कलवरी चित्रपट राज्यातील सर्व चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित करण्यात आला असून हा चित्रपट परभणीतल्या अनुसया ई स्क्वेअर इथं आज रिलीज झाला. यावेळी या चित्रपटाचे अभिनेते राहुल दराडे, दिग्दर्शक प्रदीप, निर्माते विकास कुटे, रोहित बेलदारे, राणी टोनगे व दीपक सवासे यांची या वेळी उपस्थिती होती. दुपारी दीड वाजता या चित्रपटाच्या शोला सुरुवात करण्यात आली. चित्रपट दाखवण्यात आलेल्या ॲक्टिंग, कॉमेडी व ग्रामीण जीवनाचा वेगळाच प्रभाव दाखवण्यात आला आहे. मुख्यतः शेतकऱ्यांची आत्महत्या, मुलांच्या लग्नावेळी घरच्यांची होणारी दमछाट यावर या चित्रपटात चांगल्या पद्धतीचं चित्रण करण्यात आल्याचं नागरिकांनी सांगितलं. या चित्रपटाला परभणी शहरातील नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
प्रत्येक वर्षी तीन डिसेंबर हा जागतिक दिव्यांग दिन म्हणून साजरा करण्यात येतो. त्या अनुषंगानं परभणी जिल्ह्यातील सर्व दिव्यांगांच्या अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित दिव्यांग शाळा, कर्मशाळेतील विद्यार्थी, कर्मचारी व दिव्यांग प्रतिनिधी यांची प्रभात फेरी तीन डिसेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथून सकाळी नऊ वाजता निघणार आहे. जिल्हाधिकारी संजयसिंह चव्हाण यांच्या हस्ते प्रभात फेरीचा शुभारंभ करण्यात येईल. या प्रभात फेरीचा स्टेशन रोड, नारायण चाळ, महात्मा फुले चौक मार्गे इंदिरा गांधी स्टेडियम इथं समारोप करण्यात येणार असल्याचं जिल्हा परिषदेच्या जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी आर व्ही चकोर यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविले. राज्य शासनानं राज्यातील नगर परिषदा व नगरपंचायतीच्या निवडणुकाच्या अनुषंगानं मतदानाचा दिवस म्हणजेच मंगळवार दोन डिसेंबर रोजी परभणी जिल्ह्यातील सात नगर परिषद स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मतदारसंघामध्ये, ज्यामध्ये गंगाखेड, जिंतूर, सेलू, मानवत, पाथरी, सोनपेठ आणि पूर्णा नगर परिषद अधिसूचनेद्वारे सार्वजनिक सुट्टी जाहीर केलेली आहे. ही सार्वजनिक सुट्टी उपरोक्त नमूद करण्यात आलेल्या मतदारसंघाच्या क्षेत्रातील जे मतदार कामासाठी त्या त्या मतदारसंघाच्या बाहेर असतील त्यांना देखील लागू राहील. तसेच उपरोक्त करण्यात आलेल्या नगरपरिषद क्षेत्रातील केंद्र शासनाच्या शासकीय कार्यालय, निमशासकीय कार्यालय, सार्वजनिक उपक्रम, बँका आदींनाही ही सार्वजनिक सुट्टी लागू असेल असं या अधिसूचनेमध्ये नमूद करण्यात आले. जिंतूर शहरामध्ये घडलेल्या घरफोडी प्रकरणामध्ये दाखल गुन्ह्यातील संशयिताला पोलिसांनी जेरबंद केला असून चोरीस गेलेला मुद्देमाल देखील ताब्यात घेण्यात आला आहे. सत्तावीस नोव्हेंबर रोजी रात्री गस्त घालत असताना पोलिसांना एकनाथ मुंडे हा व्यक्ती संशयास्पद परिस्थितीमध्ये फिरताना आढळला. पथकानं शिताफीनं त्याला ताब्यात घेतलं. पोलिसांनी कसून चौकशी केली असता त्यांना येथील पोलीस स्टेशन हद्दीत घरफोडी केल्याची कबुली दिली. चौकशीत मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी तपास जलद गतीनं पुढे नेला व चोरीस गेलेला मुद्देमाल संशयितांकडून हस्तगत केला. ही कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनिवाल यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. तर तपास व कारवाई पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेली आहे. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड आयोजित दोन हजार पंचवीसचा सत्तावीसावा महाराष्ट्र राज्य आंतरविद्यापीठ क्रीडा महोत्सव चार ते आठ डिसेंबर या कालावधीत संपन्न होत असल्यानं विद्यार्थी जनजागृती करण्यासाठी क्रीडा ज्योत मशाल सकाळी अकरा वाजता पाथरीच्या स्वर्गीय नितीन महाविद्यालयात दाखल झाली. या ज्योतीचं स्वागत प्राचार्य डॉक्टर राम फुन्ने यांनी केलं. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड आयोजित क्रीडा महोत्सव दोन हजार पंचवीसचा सत्तावीसावा महाराष्ट्र राज्य आंतर विद्यापीठ क्रीडा महोत्सव संपन्न होतोय. त्या अनुषंगानं खेळाडू आणि विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करण्यासाठी क्रीडा ज्योत मशाल रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या क्रीडा ज्योत रॅलीचे समन्वयक राष्ट्रीय सेवा योजनेचे संचालक doctor Maruti Gaikwad, doctor Pandharinath Dhondge, doctor Tukaram Phispise, doctor Sachin Khadke, doctor Ganesh Marewad, उपप्राचार्य सुरेश सामाले, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांची यावेळी उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.